नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आरणी गावच्या छायाबाई गायकवाड या आमरण उपोषण करत होत्या. यांना विनंती करून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पत्र देऊन ती उपोषण माघारी घेण्यासाठी विनंती केलेली आहे. ते कशा पद्धतीचं पत्र आहे, ते पत्र देण्यासाठी अधिकारी आलेले आहेत. गावचे सरपंच, ग्रामसेवक आणि संबंधित पंचायत समितीचे अधिकारी हे लोक विनंती करून त्या गावामध्ये, आरणी गावामध्ये मातंग समाजाच्या छायाबाई गायकवाड यांच्या घराच्या समोरच सेवालाल महाराजांचा कट्टा बांधला. तो कट्टा अनधिकृत बांधला. आरणी गावाच्या ग्रामपंचायतनं तसं अधिकारपत्र दिलं नाही किंवा परमिशन दिलं नाही, तरीसुद्धा हा कट्टा बांधलेला आहे. तो कट्टा काढण्यासाठी आमरण उपोषण करायला होत्या. त्यांना आमरण उपोषण माघार घेण्यासाठी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी विनंती केली आणि आज ते उपोषण माघारी घेत आहेत. त्याचं पत्र पंचायत समितीचे अधिकारी देत आहेत. तर हे पत्र त्यांनी दिलेलं आहे. अधिकारी बाईट पुढे येण्यासाठी भीत आहेत. कायदेशीर नियमाप्रमाणे कारवाई करणं त्यांचं कर्तव्य आहे. कायदेशीर कारवाई करतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. जर कायदेशीर कारवाई 8-10 दिवसात नाही झाली तर 25 तारखेला, जानेवारी 25 तारखेला आत्मदहनाचा इशारा देतो अशा पद्धतीचं त्यांचं मत आहे. काय मत आहे बाई, कशामुळे उपोषणाला बसला तुम्ही?
आम्ही त्याच्या पायी बसला, आम्हाला लय त्यांचा त्रास आहे. त्यांनी नाही जर आमचा कटा काढला तर आम्ही इथं येऊन जीव देणार आहोत. आम्ही इथं ठेवणारच नाही आहोत आमचा जीव.
हॅलो, आम्हाला लय त्यांचा लमनाचा त्रास आहे. ते असे म्हणतात की आम्हाला तुम्ही जर आम्हाला आगाऊपणा केला तर आम्ही तुम्हाला गाडीनं उडवू. ज्या टायमाला आम्ही झेंडा बांधताना यांना गरम शोकला फोन केला, सगळ्याला फोन केला, आमचा फोन कुणी सहित उचलला नाही, आम्हाला कुणी सहित साथ दिली नाही. तर आमच्या दारातला त्यांनी मातंग समाजाच्या दारातला त्यांनी कट्टा काढून घ्यावा ही आमची विनंती आहे त्यांना.
कोणी कट्टा, कोणी बांधला कट्टा? कट्टा कोणी बांधलाय?
लमानाच्या लोकांनी बांधलेला आहे कट्टा.
मग गावातल्या लोकांनी काय तुम्हाला सहकार्य केलं?
काहीच गावातल्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं नाही. ज्या टायमाला कट्टा बांधित होते त्या टायमाला मी गरम शोकला मॅडमला 10 वाजता फोन केलता की मला असा असा त्रास व्हायला मॅडम, तुम्ही इथं या. तर त्या मॅडमनं मला उत्तर दिलंय की गरम शेवकनं अशी म्हणली की तुम्ही माझा काही संबंध नाही तिथं, तुम्ही सरपंचाला फोन करा. सरपंचाला आम्ही फोन केले तर सरपंचाने आमचे फोन उचलले नाहीत. ज्या टायमाला मी माझे 2 लेकरं घेऊन रातभर घरात तरसत होते, रातभर मी कुणाकुणाला फोन केले, कुणीही माझा फोन उचलला नाही. आम्हाला असे त्रास देतात की तिथं काय मोबाईल लावतात, काय गाणे लावतात.
जाळ करून तापत बसतेत, दारू पिऊन धिंगाणा घालतात. आम्ही फोन केला की कोणीही फोन उचलत नाही. ही बायाच आगाव आहेत. आम्ही दोघी, माझे वडील वारलेले आहेत, माझा मिस्टर वारलेले आहेत, माझे दोन बाळ घेऊन मी करून खाते तिथं. ह्यांनी कुण्या पगारीला मंजुरी कुण्या कुठली मला कोणचीही सवलत दिली नाही, कुठली पगार होऊ देत नाहीत, कुठलं घरकुल मंजूर होऊ देत नाहीत, काहीही आम्हाला सवलत दिलेली नाही गाववाल्यांनी.
आता तुम्हाला पत्र दिलंय, त्यांनी काय म्हणून पत्र दिलंय?
25 तारखेला ही काढून घेता म्हणून असं पत्र दिले. आणि उपोषणला बसलेलं आमचं उपोषण माघारी घेतलंय की तुम्हाला 25 तारखेला आम्ही काढून घेता म्हणून दिले.
आणि 25
25 तारखेला जर त्यांनी नाही काढलं तर आम्ही आत्महत्याही करून घेणार आहोत.
पुन्हा बाकीचं काय म्हणणं आहे, गावकऱ्याला काय म्हणणं आहे?
गावकऱ्यांनी हे काढून घ्यावं ती सगळं आमचं त्यांनी.
तर हे आरणी गावच्या महिला आहेत. काय नाव आहे तुमचं?
सुरेखा शिंदे.
तुमचं?
छायाबाई शहाजी गायकवाड.
ही छायाबाई शहाजी गायकवाड आणि ही सुरेखा शिंदे ही मायलेकी आहेत. या मायलेकीच्याच घराच्या दारामध्ये अवघ्या 4.5 फुटावरच संत सेवालाल महाराजाचा लमाण समाजाचा कट्टा आहे. हे मातंग समाजाच्या महिला आहेत. जर हे कट्टा नाही काढला तर 25 जानेवारीला हे दोघी पण जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आत्मदहन करणार आहेत असं त्यांनी सांगितलंय. संबंधित पंचायत समितीचे अधिकारी बाईटच्या पुढं सुद्धा यायला भीत होते. खऱ्या नियमानं त्यांचं कर्तव्य आहे. जर गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये जर अन्याय होत असेल तर पंचायत समितीनं त्याच्यावर वर्चस्व ठेवलं पाहिजे, कायद्याच्या नियमाप्रमाणे कट्टा काढला पाहिजे आणि ह्याने जर काढला नाही तर जिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार साहेब यांनी अधिकारानं कट्टा काढणं गरजेचं आहे असा नियम सांगतोय. या नियमाची अंमलबजावणी आरणी गावामध्ये होत नाही असंच वास्तव चित्र या ठिकाणी दिसतंय. जर या महिलांना काही कमी जास्त झालं तर सरकार जबाबदार राहील अशी ही मागणी आता मातंग समाजातून होत आहे. सर्वसामान्य जनतेला सरकार न्याय देत नाही अशी परिस्थिती आरणी गावामध्ये, धाराशिव तालुक्यामधील आरणी गावामध्ये होत आहे. तर ग्रामपंचायत, पंचायत समिती धाराशिव, जिल्हाधिकारी, तहसील कार्यालय हे लोक, हे अधिकारी आता 25 तारखेपर्यंत हे कट्टा काढतील का याच्याकडं तालुक्यातलं, जिल्ह्याचं आणि राज्याचं लक्ष आहे. तर बघूया मातंग समाजाच्या या महिलांना पंचायत समिती न्याय देते का, जिल्हा अधिकारी न्याय देतात का, तहसील कार्यालय न्याय देतात का, का अन्याय करतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.